येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, <coughs> very good afternoon to all of you. नमस्कार, राम राम. ओके, घेऊन आलोय आपला सेकंड सेशन, ज्याची सुरुवात आपण कालपासून केली होती ऑलरेडी. मास्टर क्लास. भरपूर विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी पॉझिटिव्ह कमेंट्स होत्या की sir that is very useful session, so continue ठेवा. सो येस, ऑब्विसली तुमच्या एक्झामपर्यंत 31 डिसेंबरला तुमचा पेपर आहे, 30 डिसेंबरपर्यंत रविवार असो, पाऊस येो, पाऊस तर येणार नाही आता, पावसाचा दिवस तर संपले, किती थंडी वाजो, बरोबर आहे, काहीही बी हो, ओके. इवन मी आताही शब्द देतो, जर अदा कदाचित असं होत नाही म्हणा, जर माझी तब्येत खराब बी झाली तर मी वाटल्यास इथं असा सलाईन घेऊन उभा राहील, पण मी 30 डिसेंबर पर्यंत हे सेशन कोणत्याही परिस्थितीत ब्रेक होऊ देणार नाही. That's my promise to every engineering aspirant. Okay, चलो, yes, very good sir. Minimum 100 MCQ. अबे अबे हा मास्टर क्लास होय, इथे कुठं आले बेंड्या MCQ, MCQ तिकडं नंतर. ओके, चालतंय. बरं बरं, ओळखलं ओळखलं सर, ओळखलं का म्हणते विजय भारसकले. हो ओळखलं ना, तुला म्हणजे तुलेलाच ओळखतो मी. चलो, व्हॉल्यूम कमी आहे? नाही नाही, मीच हळू बोलतोय, आता बरोबर व्हॉल्यूम येणार. <coughs> परत काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर आम्हाला ते MCQ बॅचचं काही कल्पना नाही, म्हणजे समजत नाही की बॅचमध्ये कसं होणार. ओके, ऑलरेडी तुम्हाला सांगतो आता तुमच्यासाठी, तुम्हाला अंडरस्टँडिंगसाठी, फॉर your understanding. Okay, आज MCQ बॅचची सुरुवात होत आहे, ज्याच्यामध्ये TPA 14 technical आणि नॉन टेक्निकल सब्जेक्ट मी कव्हर करणार आहे. ओके, आज पण सेशन आहे. आज किती वाजता सेशन आहे? 4 वाजतापासून क्लास सुरू होणार आहे MCQचा. तो आपल्या बॅच वरती असणार आहे, युट्यूबला नाही, बॅच वर असणार आहे. The infinity इंजिनिअरिंगचं तुम्ही ऍप डाउनलोड केलं असेल तर करा, कारण की आजचा क्लास सगळ्यांना फ्री आहे. ओके, आजचा संपूर्ण क्लास, ओके, 3-3.5 तासांचा जो कोणता क्लास आज राहतील MCQ, तो सगळ्या विद्यार्थ्यांसाठी फ्री आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ज्याही विद्यार्थ्यांना हा क्लास पाहिजे, ज्यांनी ऑलरेडी ऍडमिशन केली आहे MCQ बॅचला त्यांना आता गरज नाही. ओके, त्यांना रजिस्ट्रेशन वगैरे करण्याची गरज नाही. पण ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन केली नाही आणि त्यांना आजचा डेमो अटेंड करायचा आहे, फ्री डेमो अटेंड करायचा आहे, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशन लिंक दिलेली आहे. ओके, तुम्हाला फक्त काय करायचं आहे, 3 वाजेपर्यंतच रजिस्ट्रेशन मी घेणार आहे. 3 वाजतानंतर मी रजिस्ट्रेशन घेणार नाही, कारण की मग तुम्ही एकदा जर तो गुगल फॉर्म भरला, गुगल फॉर्म वरती रजिस्ट्रेशन केलं, आमची टीम लगेच तुम्हाला बॅचचा ऍक्सेस देणार. ओके, तुम्ही बॅच बघू शकणार. मग तुम्हाला सरळ काय करायचं आहे, सरळ डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा, टीम तुम्हाला बॅचचा ऍक्सेस देणार. मग तुम्ही आपल्या ऍप वरती तुम्ही तो मास्टर काय नावाने आपलं TPA MCQ batch. Okay, हे तुम्हाला दिसणार स्टोअरमध्ये, तुम्ही जाऊन 4 वाजता शार्पली व्हिडिओला अटेंड करायचं. चालतंय, आता सुरुवात करतो मी आपल्या मास्टर क्लासला, सगळ्यात इम्पॉर्टंट. ओके चलो, काय नोट करायचं आज? आज थोडंसं आपण हायवे पेमेंट वगैरे वरती लक्ष देऊ. <coughs> टाइप्स ऑफ पेमेंट सगळ्यात इम्पॉर्टंट, आणि याची क्रशिंग व्हॅल्यू, दोन व्हॅल्यू विचारला जाऊ शकते रे भाऊ, एक क्रशिंग व्हॅल्यू, एक abrasion value. Okay, crushing value सांगते तुमच्या ॲग्रिगेट किती प्रमाणात इम्पॅक्ट सहन करू शकतो, किती प्रमाणात त्याची स्ट्रेंथ आहे. Okay, that is crushing value. Second असते ॲब्रेशन व्हॅल्यू. ॲब्रेशन व्हॅल्यू काय सांगते? ॲब्रेशन व्हॅल्यू सांगते आपल्या पेवमेंटमध्ये जो मटेरियल आपण यूज केला आहे त्याची हार्डनेस. काय सांगते? त्याची हार्डनेस लक्षात घ्यायचं. सगळ्यात पहिले जर तुमचा फ्लेक्झिबल पेवमेंट आहे म्हणते, कोणता पेवमेंट आहे? फ्लेक्झिबल पेवमेंट असेल, त्याच्यामध्ये विअरिंग सरफेस बिटुमिनस सरफेस आहे. कोणता आहे? बिटुमिनस सरफेस जर असेल तुमचा तर क्रशिंग व्हॅल्यू असते आपली 30%. Okay, crushing value is 30%. त्याच्यानंतर बिटुमिनस मॅकॅडम और WBM pavement असेल तर, ओके, वॉटरबोर्न मॅकॅडम असेल तर 40%. क्रशिंग व्हॅल्यू किती? 40%. ओके, सॉइलिंग असेल तर, ओके, पेमेंटमध्ये सॉइलिंग असेल तर 50%. किती? 50%. फ्लेक्झिबल पेमेंटच्या या व्हॅल्यू लक्षात ठेवायच्या, crushing value. Second, rigid pavement जर तुमचा आहे, ओके, रिजिड पेमेंट आणि wearing surface, surface course other than the wearing course. ह्याचा पहिला काय, wearing surface or surface course, म्हणजे याचा अर्थ रिजिड पेमेंटमध्ये हा कोणता सीसी रोड असेल, डायरेक्टली विअरिंग सरफेस सीसी रोडचा तुम्ही पकडा, that is 30%. Okay, आणि other than the wearing course, wearing course म्हणजे सरफेस, सरफेसचा वरता नाही. ओके, हा फक्त सरफेसवर काय असते, सरफेसवर सीसी असते रिजिड पेमेंटमध्ये, cement concrete. Other than the wearing surface म्हणजे काय, हे खालचे पेमेंट, खालच्या लेअर जे असते, ओके, त्याची रिजिड पेमेंटमध्ये जे सरफेसच्या खालचे जे कोणते कोर्सेस आहे त्याची क्रशिंग व्हॅल्यू असते 45. त्याची क्रशिंग व्हॅल्यू किती? 45 असते. लक्षात राहील. Very important table, very important. याच्यावर डायरेक्टली डाटाबेस क्वेश्चन तुम्हाला याच्यावर विचारला जाऊ शकते. चला पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर पटकन स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ओके, पटकन. सर MCQ बॅचचे व्हिडिओ रेकॉर्डेड राहील का? येस, रेकॉर्डेड राहतील. ओके, म्हणजे आज जर मी एक MCQ बॅचचा व्हिडिओ घेतला तर त्यानंतर लगेच तो विदिन हाफ आवर तो रेकॉर्डेड फॉर्ममध्ये आपल्या ॲपवरती अपलोड होऊन जात असतो. मग तुम्ही रेकॉर्डेड त्याला कितीही बघू शकता. ओके, चलो फाईन. पुढचा डाटा काय आहे? पुढचा डाटा आपण बघू. Okay, that is abrasion value. That is काय? ॲब्रेशन व्हॅल्यू. आता कधी सगळ्यात इम्पॉर्टंट आणखी हे क्रशिंग व्हॅल्यू जो आहे ना, या क्रशिंग व्हॅल्यू मध्ये ह्या ज्या कोणत्या व्हॅल्यू आहे 30%, 40%, that is minimum. That is काय मिनिमम आहे, minimum percentage 30, minimum percentage 40. Okay, abrasion मध्ये शब्द कोणता आहे? Maximum. Okay, maximum abrasion value किती मॅक्सिमम असायला पाहिजे. ओके, सगळ्यात पहिलं जर तुमचा WBM base course, okay, WBM base course आहे for ordinary work, ordinary work और BBM. Okay, त्याच्यासाठी ॲब्रेशन व्हॅल्यू घेतो आपण 50, WBM base course साठी असेल. Okay, WBM waterborne macadam for surface course, okay, that is 40. किती? तो होता बेस कोर्स साठी, हा आहे सरफेस कोर्स साठी.
ओके, त्याच्यानंतर सीसी सिमेंट कॉन्क्रीट सरफेस असेल तर 35%. ओके, आणि त्याच्यानंतर wearing surface like runway or road. Okay, runway किंवा रोड हा डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकते की रोडमध्ये ॲब्रेशन व्हॅल्यू किती असायला पाहिजे, that is maximum 30%. किती असायला पाहिजे? मॅक्सिमम 30% ते त्या ठिकाणी असते. Okay, so that is again very important table. पटकन याचा सगळ्यांनी स्क्रीनशॉट घ्या पटकन. अजून तुम्ही बदमाशपणा करून आले, 350 पोरं लाईव्ह आहे आणि फक्त 150 लाईक्स आहे, असं करू नका, नाही तर मी स्किप करून टाकन पुरस, मग तुम्हाला तर माहिती आहे. चलो पुढच्या टेबलवरती जाऊया. स्क्रीनशॉट घेतला सगळ्यांनी पटकन, बाजूला उभा झालं मी नाही. That video is only on live format ना. ओके, हा व्हिडिओ फक्त आता लाईव्ह फॉर्मॅटमध्येच राहणार. पुढचं काय म्हणते? Okay, deduction made <coughs> from plastering and pointing. किती प्रकारचे डिडक्शन असतात, डिडक्शनचं हे काय? ओके, आता यांचं हेच चुकलो, इथं काही डाटाच घेतला नाही. ठीक आहे, मला आपल्याला डाटा माहिती आहे ना. ओके, जर तुमचा area of opening less than 0.5 metre square असेल, किती 0.5 मीटर स्क्वेअर पेक्षा कमी एरिया असेल तर आपण डिडक्शन करत नाही. ओके, म्हणजे काय, हे एखादी फॉर एक्झाम्पल वॉल आहे, वॉलवरती प्लास्टरिंग करायचं, तर किती एरियात प्लास्टर करायचं? ओके, मग आता इथं फॉर एक्झाम्पल एखादी विंडो आहे, ओपनिंग आहे. ओके, तर ओपनिंग मध्ये तुम्ही प्लास्टरिंग कराल का? ओपनिंग मध्ये आपण प्लास्टरिंग करणार नाही, मग पूर्ण एरियामधून याचा एरिया, ओपनिंगचा एरिया मायनस करावा लागेल. पण जर तो ओपनिंगचा एरिया 0.5 मीटर स्क्वेअर पेक्षा कमी असेल तर काहीच डिडक्शन करायचं नाही, पूर्ण वॉलचाच एरिया म्हणजे प्लास्टरचा एरिया राहील या ठिकाणी. लक्षात राहिलं? काही ओपनिंग म्हणजे तुम्हाला मग डिडक्शन करायची गरज पडणार नाही. तसंच जर ओपनिंगचा एरिया 0.5 ते 3 मीटर स्क्वेअरचा असेल तर तुम्हाला डिडक्शन करावं लागेल only on the one face, कारण की जी कोणती ओपनिंग राहील, ओपनिंगचा एक फेस हा राहील, ओपनिंगचा दुसरा फेस मागचा राहील. ओके, पण जर एरिया 0.5 ते 3 मीटर स्क्वेअरचा आहे तर तुम्हाला फक्त वन साइडने हे करायचं आहे. ओके, वन फेसने तुम्हाला एरिया डिडक्ट करायचा आहे त्याचा, एकाच फेसचा एरिया. ओके, जर तोच ओपनिंगचा एरिया 3 मीटर स्क्वेअर पेक्षा जास्त असेल, कितीपेक्षा जास्त, 3 मीटर स्क्वेअर पेक्षा जास्त असेल तर मग मात्र तुम्हाला डिडक्शन दोन्ही फेसमध्ये करावं लागणार. तीन पैकी कोणतीही व्हॅल्यू तुम्हाला परीक्षेत विचारला जाऊ शकते. ओके, की सांगा तुम्ही डिडक्शन कशा प्रकारे करणार जर तुमचा ओपनिंगचा एरिया 0.5 ते 3 मीटर स्क्वेअरचा आहे. Okay, so area of deduction किती? So area of deduction is only from the one face. लक्षात राहील, दोन फेसने आपल्याला डिडक्शन करण्याची गरज पडणार नाही, प्लास्टरिंग मध्ये पण, पॉइंटिंग मध्ये पण, पेंटिंग मध्ये पण. सो कॉमन सगळ्यांसाठी तुम्ही लक्षात ठेवायचं. पटकन स्क्रीनशॉट घेऊन घ्या, पटकन पटापट घेतला स्क्रीनशॉट. चलो नेक्स्ट टेबल, पुढचा टेबल काय म्हणते? ओके, हा multiplying factor for painting surface. Okay, आता काय आहे, मल्टिप्लाइंग फॅक्टर आहे तुमच्या पेंटचे. ओके, आता कसं प्रकारे लक्षात ठेवायचं डोअरमध्ये. ओके, डोअर वगैरे जे कोणतं आपल्या ठिकाणी असते त्याच्यामध्ये आपण पेंटेड एरियाचा मल्टिप्लाइंग फॅक्टर तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आता बघा, जर तुमचा फ्लश डोअर आहे, जर तुमचा कोणता डोअर आहे, फ्लश डोअर आहे, ओके, तर मल्टिप्लाइंग फॅक्टर एका साईडने जर पेंट करायचं तर 1.20, म्हणजे जेवढा त्याचा एरिया आहे तुमच्या दरवाजाचा जेवढा एरिया ना त्याला मल्टिप्लाय करायचं 1.20 ने, तेव्हा तुमचा वन साईडचा एरिया पेंटेड होईल असं लक्षात ठेवायचं. Multiplying factor for both side, पुढे पेंट करायचं आहे मागून पेंट करायचं तर दोन मल्टिप्लाय करायचं. त्याच्या डोअरच्या एरियाला दोन्ही जर तुम्ही मल्टिप्लाइंग केलं तर असं समजायचं तेवढ्या एरियात पेंटिंग होणार आहे बा दरवाजाचं. ओके, त्यानंतर panel, frame, batten or brace door जर असेल तर एका साईडचा मल्टिप्लाइंग फॅक्टर आहे 1.30, दोन्ही साईडने जर कराल तर 2.25, लक्षात येईल. त्याच्यानंतर तिसरं fully glaze or gauge steel door. Okay, fully glaze door आहे तर एका साईडचा मल्टिप्लाइंग फॅक्टर आहे 0.80 आणि दोन्ही साईडचा आहे 1. ओके, आता सर एवढं लक्षात खरंच ठेवायचं आहे का आपल्याला? एवढं एवढं सर 7-8 कसं काय लक्षात ठेवू सर, अटॅक गिटॅक ना सर मला. ओके, सांगतो, पहिले ऐकून घ्या. Okay, partially panel or partially glaze door, हा फुल्ली ग्लेज होता, हा पार्शियली ग्लेज आहे 1.10 और दोन्ही साईडनं जर कराल तर 2 न मल्टिप्लाय करावं लागेल. Corrugated iron sheet or GI sheet, याला जर तुम्हाला पेंट करायचं आहे एका साईडचा एरिया मल्टिप्लाय करा 1.14, दोन्ही साईडला 2.28, डायरेक्टली डबल करायचं. ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट आता काय लक्षात ठेवायचं या सगळ्यापैकी, हे तर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला दिसून जाईल. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे जीआय शीटचा पेंटेड एरिया किती आहे, फ्लश डोअरचा पेंटेड एरिया मल्टिप्लाइंग फॅक्टर किती आहे, त्याच्यानंतर फुल्ली ग्लेजचा, ओके, आणि second semi corrugated asbestos sheet. Okay, ह्या चौघाचे तर तुम्हाला तोंड पाठ पाहिजे म्हटलं मल्टिप्लाइंग फॅक्टर एका साईडचे बी आणि दोन्ही साईडचे बी. ओके, मग सेमी कोरुगेटेड ॲस्बेस्टस शीटचा मल्टिप्लाइंग फॅक्टर एका साईडचा 1.10, ओके, आणि दुसऱ्याचा 2.20. ओके, हा लिहून घ्या रे डुकरे वा म्हणते, हा लिहून घ्या बे पोट्टे हो, पटापट लिहून घ्या. ओके, तो पोट्टा म्हणते लिहून घ्या म्हणते पटापटा, तर लिहून घ्या. ओके, पण हे चारही लक्षात ठेवा, फ्लश डोअरचा विसरले नाही पाहिजे, फुल्ली ग्लेजचा विसरले नाही पाहिजे, कोरुगेटेडचा विसरले नाही पाहिजे आणि सेमी. बाकीचे उरलेले लक्षात नाही ठेवले तरी चालेल, कारण की ते आजपर्यंत म्हणजे ते इतिहासात जमा असल्यासारखे आहे. 3-4 जे ना पार्शियली पॅनल वगैरे कधीच विचारले नाही, कधीच विचारलेले नाही. ओके, जे विचारतात ते चार विचारतात नेहमी. ओके, पटकन चला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटकन स्क्रीनशॉट घेऊन टाका पटापट, फास्ट एकदम भक्कन. लॅपटॉपला ऍक्सेस असेल, येस, रिव्हिजन बॅचचं लॅपटॉपला ऍक्सेस पण राहील. पुढच्या टॉपिकवर जातो मी. पुढचा टॉपिक काय म्हणते आपला, yes, unit of measurement and payment. एखादं काम मोजाचं कोणत्या युनिटमध्ये आणि ज्यानं काम केलं त्याला पेमेंट कोणत्या बेसिसवर द्यायचं. Very important for TP exam, planning exam आहे, तुम्ही आताच सांगितलंय तुम्हाला. ओके, सो लक्षात घ्या, सगळ्यात पहिले आपण बघू अर्थवर्कचं. अर्थवर्क मध्ये सरफेस ड्रेसिंग अप टू 15 centimetre. सरफेसवर तुम्ही एक्सकॅव्हेशन करताय 15 सेंटीमीटर डेप्थ पर्यंत, तर युनिट कशामध्ये घेणार त्याचं? स्क्वेअर मीटरमध्ये मोजणार तुम्ही ते काम आणि त्याचं पेमेंट करणार पर स्क्वेअर मीटर. किती काम त्यानं केलं, किती स्क्वेअर मीटरचं काम त्यानं केलं, एका स्क्वेअर मीटरचे 100, एका स्क्वेअर मीटरचे 200, हे पेमेंट असते. Okay, second foundation excavation cubic metre मध्ये. ओके, फाउंडेशन एक्सकॅव्हेशन खूप मोठ्या डेप्थ मध्ये ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला क्युबिक मीटर मध्ये घ्यावं लागतं आणि रेट घेतो आपण, पेमेंट घेतो per cubic metre. Okay, earthwork dressing not so important, earth filling on the base not so important. Okay, brick work, yes very important. Brick earth tile with signs. Okay, ब्रिकच्या ज्या टाइल्स वगैरे येतात त्याला आपण घेतो थाउजंड्स मध्ये. ओके, आणि पेमेंट घेतो पर थाउजंड. कशामध्ये घेतो आपण? पर थाउजंड मध्ये त्याला आपण घेत असतो. हे इम्पॉर्टंट आहे या ठिकाणी. ब्रिक अर्थ हे खूप जास्त या ठिकाणी इम्पॉर्टंट असणार आहे. ब्रिक किंवा अर्थची टाईल म्हणा आपण. पुढचा, ओके, याचे हे घ्यायचं स्क्रीनशॉट. चला पटकन स्क्रीनशॉट घेऊन टाकायचा, पटकन स्क्रीनशॉट घ्या बे पुट्ट्यावा. सर MCQ पण घ्या याच्यासोबत. हो, हे बी घेतो, MCQ बी घेतो आणि मी समाधी बी घेऊन टाकतो, आहे ना? का का करू एकटाच. चला पुढचं पुढचं. हा, अजून याच्यामधलं काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला? हाफ ब्रिक वर्क काही गरज नाही. Super structure, yes, super structure brick masonry work greater than 10 centimetre thickness. Okay, brick मॅसनरीचे unit घेतो आपण क्युबिक मीटर मध्ये, बरोबर आहे. पेमेंट करतो त्याला पर क्युबिक मीटर. ओके, त्याच्यानंतर काय लक्षात ठेवायचं? हनीकॉम नाही, बिलकुल नाही. Cornice, yes very important. Cornice or string course, तोच कॉर्नाइस जो आपला ऑर्नामेंटल वर्क ज्याला आपण म्हणतो. ओके, त्याच्यामध्ये रनिंग मीटर मध्ये, कशामध्ये घ्यायचं आहे? रनिंग मीटर मध्ये, आणि पेमेंट करायचं पर मीटर. कशामध्ये? पर मीटर मध्ये. किती काम झालं पर मीटरचं त्यानुसार पेमेंट करायचं. Okay, stone work again very important. Stone work आपण युनिट घेत असतो. ओके, क्युबिक मीटर, कशामध्ये घेत असतो? क्युबिक मीटर, आणि पेमेंट करतो आपण त्याचं पर क्युबिक मीटर. आता स्टोन वर्क पासून काय करणार? स्टोन मॅसनरीज करणार आहे आपण, बरोबर आहे. तर कशामध्ये घ्यायचं? क्युबिक मीटर मध्ये घ्यायचं आणि त्याचा पेमेंट, ओके, त्याचं पेमेंट घ्यायचं पर क्युबिक मीटर. सर जेवण झालं हो? तर म्या कधी विचारलं बी तुला, तुझं जेवण झालं का नाही? जेवण कर नको करू, उपाशी मर, मला काय करायचं आहे? अच्छा विचारलं का माया जेवण? अरे बापरे, काळजी होय का? बरं बरं, हो नाही वाचायला करतो ना, तुझं लेक्चर झालं हे का करतो. हा चला पटकन याचा स्क्रीनशॉट घेऊन टाका. हे चार जे मी असे हे केलंय, सर्कल केलंय, हे तुम्हाला नोट करायचे आहे बरं. नोट स्क्रीनशॉट घेऊन आजपर्यंत काही वाचलं नाही तुम्ही जीवनात, लक्षात घ्या. तो स्क्रीनशॉट काही कामाचा राहत नाही, ते फक्त असं वाटते लई आहे माझ्याकडं, काही नाही आहे. नोट करा, हाय देऊन राहिलो वेळ नोट करायला तर नोट करून घ्या पटापट, बुक घेऊन बसत जा. ओके चला पुढचं पुढचा डाटा काय म्हणते अगेन. ओके, याच्यामध्ये हा सगळ्यात important RCC reinforce cement concrete, unit of measurement cubic meter and payment per cubic meter. त्याच्यानंतर डॅडो, ओके हे तर काही विचारणार नाही. ओके, डीपीसी आतापर्यंत 100 वेळा एकच पेमेंट विचारत होते हे पहिले 2021 पर्यंत. डीपीसीचं युनिट काय, डीपीसीचं युनिट काय, बोर झाले आता हे स्क्वेअर मीटर असते. ओके, आता डॅडो, ओके बाथरूम मध्ये पाहिलं असेल तुम्ही dado. Okay, so that is payment is sorry unit is square meter and payment is per square meter. Okay, skirting running meter मध्ये घेत असतो. स्कर्टिंग माहिती ना बे, खालची लागली असते ना त्याला स्कर्टिंग म्हणते. ओके, त्याचं युनिट रनिंग मीटर आणि पेमेंट पर रनिंग मीटर. पटकन नोट करा. लाईक करा रे म्हणजे सर लेक्चर घेतील. हो हे बरोबर आहे, लाईक केलं तरच लेक्चर घेईल, नाही तर मग ठुश्या असते ना ठुश्या, हा मग तो ठुश्या बी मारतो. सर तुमच्यासारखा मास्तर सगळ्यांले नाही भेटत, नशीबवान आहो आम्ही. हो का बे? हो रे बापरे, असं कधी कधी ना मग छातीशी चवडी होऊन जाते ना अशी, बिलकुल असं वाटते हे फाटन का, मग मग मला कंट्रोल करावं लागते. हा चलो पुढचा. ओके, नोट केलं सगळ्यांनी. चला नेक्स्ट टॉपिक अगेन, याच्यामध्ये doors and window <coughs> very important, doors and window for frames. Okay, unit cubic meter. Door आणि विंडोचं फ्रेम विचारलं तर क्युबिक मीटर, डोर विंडोचे शटर विचारलं, ओके शटर तसं युनिट असतं स्क्वेअर मीटर. शटरचं काय स्क्वेअर मीटर लिहिलं असं इथं दिलं नाही का? दिलं नाही दिलं. ओके, म्हणून मी सांगून टाकली क्या डोर विंडोचे shutter cubic square meter, frame cubic meter. त्याच्यानंतर शटर हे दिलं असतं बी इथं दुसऱ्या त्याच्यावर shutter square meter, payment per square meter. Panel partition wall, okay.